मुंबई गोवा महामार्गावर गेल्या 2 तासापासून वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. उन्हाळ्याची सुट्टी संपल्याच्या नंतर आता जे चाकरमनी आणि पर्यटक जे आहेत ते मुंबईच्या दिशेने प्रवासाला सुरुवात केली आहे. मात्र त्यांच्या प्रवासात वाहतूक कोंडीचं विघ्न आल्याचं चित्र आहे. mangaon बाजारपेठेपासून ते जवळपास जावली मुगवली फाट्यापर्यंतची ही वाहतूक कोंडी झालेली आहे. तासनतास वाहनं जी आहेत ते या ठिकाणी थांबल्याचं पाहायला मिळत आहे. तर जवळपास 5 ते 6 किलोमीटरपर्यंतची वाहनांच्या ज्या आहेत लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहे.